रामकृष्ण हरी मंडळी गोडवा हरी नामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे येणाऱ्या नवरात्रीनिमित्त मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास नक्की शेअर करा जर का तुम्ही नवीन असाल तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद जाई जुई मत दिसे गुलाब उठून जाई जुई मत दिसे गुलाब उठून तशी माझी अंबा बसली रावळी नटून तशी माझी अंबा बसली रावळी नटून जाई जुई मत दिसे गुलाब उठून जाई जुई मत दिसे गुलाब उठून തീ മാജി അംബാ ബസല രാഹുളി നട്ടുന തെ മാ അംബാ ബസല രാഹുളി നട്ടുന ഭരഖി പടുത്തെ ഗുട്ടോഭോപത്തെ മനോഹര ഭാ ചന്ദ്ര കോരഖി പടുത്തെ ഗാല മുോഭോപനോഹര कमळातून यावी जशी कळी खुल कमळातून यावी जशी कळी खुलून तशी माझी अंबा बसली राहुळी नटून तशी माझी अंबा बसली राहुळी नटून जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून तशी माझी अंबा बसली राहुळी नटून तशी माझी अंबा बसली राहुळी नटून चंद्रा सूर्या सारखे दिसे मुखावरी तेज नवरत्नाचा बाई चढलाय जणू साज चंद्रासर्या सारखे दिसे मुखावरी तेज नवरत्नांचा बाई चढलाय जणू साज नवरत्नांचा बाई चढला जणू साज वसंत ऋतू यावा तसा योग बहरुना वसंत ऋतू यावा तसा योग बहरुना तशी माझी अंबा बसली रावळी नटुना तशी माझी अंबा बसली रावळी नटू जाई जुई मत दिसे गुलाब उठून जाई जुई मत दिसे गुलाब उठून तशी माझी अंबा बसली नटू नटून तशी माझी अंबा बसली रावळी नटून अंगावरी साजतीचा शालू बुट्टेदार खणाच्या या चोळीला जरी किनार अंगावरी शालू बुट्टेदार खणाच्या चोळीला जरीची किनार दुधावरची साय हवी जशी ती भरून दुधावरची साय हवी जशी ती भरून तशी माझी अंबा बसली रावळी नटून तशी माझी अंबा बसली रावळी नटून सप्तसुरांचा गनाद रावळी घुमून साध घाली वाराती लाऊन सक्त सुरांचा अगनाद राऊळी घुमून साध घाली लारती लाऊन भक्ती भावे करूया गतीचे पूजन भक्ती भावे करूया तीचे पूजन तशी माझी अंबा बसली रावळी नटून तशी माझी अंबा बसली रावळी नटुना जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून जाई जुई मधे दिसे गुलाब उठून तशी माझी अंबा बसली रावळी नटुना तशी माझी अंबा बसली रावळी नटून तशी माझी अंबा बसली रावळी नटून धन्यवाद